अ, सांगवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, मागील काही दिवसामध्ये जो घरफोडीचा प्रादुर्भाव झाला होता, त्या अनुषंगाने आमचे सी पी सरांनी एक स्पेशल टीम बनवायला सांगितली होती आणि घरफोडीचे टी अ, जे गुन्हे आहेत ते डिटेक्ट करण्यासाठी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने सिनियर पी I कोळी साहेब आणि त्यांच्या अधीनस्थ जे आमचे ए पी I Kalgutke आणि पी एस I Tagbhate आणि संपूर्ण डी बी टीम मागच्या जवळपास दीड दोन महिन्यापासून ह्या आरोपीच्या मागे होती आणि विविध ठिकाणचे C C T V footage आणि कॉल रेकॉर्ड यांचा ॲनालिसिस करून जवळपास एक महिनाभर काम केल्यानंतर आमच्या हाताशी जयवंत उर्फ जयड्या गोवर्धन गायकवाड हा एक अ, रेकॉर्डवरचा आरोपी हाताशी लागलेला आहे. आणि मागच्या काही दिवसाच्या तपासानंतर त्यांनी एकूण सांगवी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, चार गुन्हे केल्याचं डिटेक्ट झालं आहे. त्याचप्रमाणे आमच्या भोसरी आणि दापोडी पोलीस स्टेशन यांची इथला पण एक एक गुन्हा, असे एकूण सहा गुन्हे अ, या आरोपीकडनं या वर्षाचे घरफोडीचे उघड झालेले आहेत. अ, सदर गुन्ह्यामधल्या गेलेला एकूण जवळपास पंचवीस तोळे, म्हणजे जवळपास आजच्या बाजार रेटनुसार पंचवीस लाखाची किंम किंमत असलेला सोन्याचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. अ, सदर आरोपीबद्दल अधिक माहिती घेतली असता त्याच्याजवळ पुणे शहर आणि आजूबाजूच्या परिसरात जवळपास एकशे पाच गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. त्यापैकी चौवेचाळीस गुन्ह्यांची आम्ही यादी जोडलेली आहे प्रेस नोटमध्ये आणि उरलेल्या गुन्ह्यांची डिटेल माहिती घेण्याचं काम चालू आहे. एकंदरीत हा आरोपी हा हॅबिच्युअल आहे. जेलमधनं सुटल्यावरती पुन्हा अ, घरफोडीचे गुन्हे करण्याची प्रवृत्ती आहे त्याची. या दृष्टीने आम्ही आता नियोजन करून तो जास्तीत जास्त दिवस कारागृहात कसा राहील या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत.
त्याचं मोडस काय होतं सर?
अ, मोडस मॅडम, तो रात्रीच्याच घरफोड्या करायचा, एकटं कुठं घर शोधून रेकी करून अ, हे करत होता, पण आतापर्यंत तपासात त्याचा कुठलाही साक्षीदार अ, निष्पन्न झालेला नाही. हा ह्या गुन्ह्यात तो अ, घरफोड्या अचानक आणि एकट्याने करत करत होता असं निष्पन्न झालं.
एवढ्या पंचवीस लाखाच्या त्यांनी घरफोड्या केलेल्या आहेत, तर एवढं शक्य होतं का? म्हणजे एकट्याच माणसाला रेकी करणं किंवा तो दरोडा टाकणं, ते सगळं त्याच्यानंतर त्याची विल्हेवाट लावणं, एवढं एकट्या माणसाला शक्य होतं का सर?
अ, मॅडम, याच्यामध्ये अ, कसं आहे की हा जो आहे हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. जवळपास तुम्ही बघितलं तर मागच्या दहा वर्षापासून त्याच्यावरती गुन्हे आहेत आणि सराईत असल्यामुळे अ, त्याचा सराईतपणा चांगला आहे आणि त्याच पद्धतीने प्लॅनिंग न करता देखील अ, जाता जाता घर लोकेट करणं आणि विदिन एक पंधरा ते वीस मिनिटाच्या पिरियडमध्ये आपला कार्यभार उ- उरकून बाहेर पडणं अशा प्रवृत्ती प्रवृत्ती आहे. तरी पण त्याच्या मागे काही गँग आहेत का या दृष्टीने आमचा तपास चालू आहे.
नागरिकांना काय आव्हान कराल सर?
नागरिकांना मी सुरक्षेच्या दृष्टीनेच आवाहन करेल की बऱ्याच वेळेस कॅज्युअलनेस जो असतो, अ, आमच्या ज्या घरफोड्याचे स्पॉट जे आम्ही व्हिजिट करतो त्याच्यामध्ये लॅचचा वापर न करणं किंवा बाहेर जाताना व्यवस्थित कोणाला तरी लक्ष न ठेवणं, एखादी गॅलरीतली लाईट जरी तुम्ही जर तीन चार दिवस प्रवासाला जात असाल, एखादी लाईट जरी चालू ठेवली तरी तुम्ही फोकसमध्ये येत नाही, घरात कोणीतरी असल्याचं हे होतं. त्याचप्रमाणे शाळेत मुलं.